बघायचं एवढा बांधर वाढलाय वर हात घ्या हातात काट्या घ्या फास बघा रेघा एकतीस ऑगस्ट ला या ठिकाणी वृत्त आला आणि जी मेंढर होती त्यांचं तो त्या साईडला तर आणि अचानक संध्याकाळी रात्रीच्या साडेआठच्या नऊच्या दरम्यान तो बिबट्या त्यावर चाल केला आणि त्याला अडक करतो आणि ते घोडा आपण उभा राहिले या ठिकाणी त्याने ओढं जाणला ओढं जाणून नंतर तो घोडा चुस्त होऊन निघून गेला नंतर एका तासानंतर परत येऊन मक्याचा प्लाट आहे ना त्या प्लाटमध्ये तो घोड्याला खावं लागला आम्ही शेतकरी लोकांनी लांबनं बघितलं त्या बिबट्याचं जाणं म्हणजे भयावक आहे म्हणून आम्ही त्या वन विभागाला देखील कळून पण इन व्यव ओन व्यवस्था काय त्यांचं माग बघणे करणे घोडा खाल्ला किती एवढं पकडेच का त्यांचं पण ती पकडायचा का नाही पकडायचा ही वन विभागाने काय विचार केला कारण या ठिकाणी आम्ही बाळाचा गळा केला लोका इथं पाणी आहे या ठिकाणी सर्वांना रात्री वेळच लायचे असतातला लोकही या त्या ठिकाणी जगेच आहेत लोक या ठिकाणी फिरकत आहेत आता आम्ही जमावा म्हणून या ठिकाणी आलो कारण या बिबट्याच्या एवढं लोकांनी जास्ती खाते की घराच्या बाहेर येत नाही काय काय वस्ती या ठिकाणी घराच्या बाहेर येतात अशी लोकं त्यावर निवडून ठेवले लोकांनी अशी परिस्थिती आणि ह्या होणार आयुक्त केलं तरी त्या लोकांनी लोकांनी फक्त लोकांना दिशाभूल करण्याचं काम केले त्यांनी त्यांचं काम होतं या ठिकाणी येऊन तो बिबट्याला जाळी लावायची कारण त्या घोड्याजवळ तो बिबट्या कायम तासातून येतो पण जाळी लावून तर पकडे त्यांनी धाडीस केलं नाही ते असं त्यांचं कार्य आहे म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही त्यांना कळवतो उभाकायचं काम होतं ते घोडा मारलेला पुरून टाकायचा पुरून टाकला असतं तर तो प्राणी इथं थांबला नसता बिबट्या तर ते नुसते येऊन बघायची भूमिका घेतली त्याने आणि नंतर निघून गेले ते सांगतात तुम्ही नुसतं सावध राहा काटी घेऊन इकडे त्याच्यावर जाऊ नका हल्ला करायला वगैरे जाऊ नका आणि तुम्ही एक दोन माणसं येऊन आहात आणि आम्ही पाणी कसं पाचायचं उसाला उसाला उसावर जर त्याने हे केलं आतमध्ये के गेलं जर हे जा, टाकलं तर आम्ही करायचं काय त्यात <स्थाँगा>